पंजाब नॅशनल बँक कोल्हापूर यांच्या वतीनं सॅलरी अकाउंट बेनिफिट्स योजनेअंतर्गत मयत युवराज संकपाळ या पगार खातेदाराच्या कुटुंबियांना मदत म्हणून PNB बँकेचे कोल्हापूर मंडल प्रमुख रंजन सिंग यांच्या हस्ते 30 लाखाचा धनादेश देण्यात आला. पंजाब नॅशनल बँकेकडून सामाजिक बांधिलकी जपत बँकिंगसहित समाजाभिमुख वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. त्याच अनुषंगाने सॅलरी अकाउंट बेनिफिट योजनेअंतर्गत मयत पगार खातेदार युवराज महादेव संकपाळ यांनी 25 एप्रिल 2024मध्ये आपलं saving fund salary silver account open केलं होतं. याच खात्यावर त्यांचा 18,500 रुपये पगार जमा होत होता. दरम्यान 18 नोव्हेंबर 2024 रोजी युवराज यांचा मृत्यू झाला. बँकेने सामाजिक बांधिलकी म्हणून कुटुंबाचा विचार करून अशा खातेदारांना विमा संरक्षण देण्याची योजना राबवण्यात येते. त्या अनुषंगानं मयत युवराजला विमा कव्हर म्हणून बँकेनं मयत वारस आई सुनीता संकपाळ यांच्याकडे 30 लाखाचा धनादेश सुपूर्द केला. यावेळी PLP head Sanjeev Kumar, Dhanraj Chandanshive, शाखा प्रबंधक अमित राऊत, सनद आडमुठे, सुनील कुमार आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मयत युवराजची आई सुनीता संकपाळ बोलताना म्हणाल्या की आमचा आणि आमच्या कुटुंबाचा सर्व खर्च मयत युवराजच्या पगारावर चालत होता. त्याच्या अचानक जाण्यानं आम्हा कुटुंबाचा वारस आधारच निघून गेला. सर्व कुटुंब वाऱ्यावर पडलं. परंतु PNB बँकेच्या या योजनेमुळे आम्हाला आमचा युवराज तर मिळणार नाही, पण या आर्थिक मदतीनं आमच्या कुटुंबाला मोठा आधार मिळाला आहे असं सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सिद्धू बोरगावे.
अपने राष्ट्र के प्रति, अपने ये के प्रति दायित्व है जो पूरी ईमानदारी से करना।
एक बार जोरदार ताली.